सांगली जिल्ह्यातील चांदोली धरणाचा परिसर म्हणजे निसर्ग सौंदर्याची खाण. 300 फुटावरून कोसळणारा अखळू धबधबा, शिरूजवळील आगरकडाचा धबधबा, सोनवळेजवळील मरगोबचा धबधबा असे अनेक धबधबे अत्यंत मनमोहक आहेत. मात्र आवश्यक सेवा उपलब्ध नसल्यानं पर्यटक या जलसौंदर्यापासून वंचित आहेत.
चांदोली परिसरावर निसर्गानं मुक्त हस्तानं उधळण केली आहे. पावसाळ्यात तर येथील निसर्ग सौंदर्य डोळ्यात साठवून ठेवावं असंच असतं. हे सौंदर्य पाहण्यासाठी दररोज अनेक पर्यटक चांदोलीला भेट देतात. चांदोली धरण, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, गुढे पाचगणी पठार, अनेक छोटे मोठे धबधबे, हिरवागर्द निसर्ग या ठिकाणची मुख्य पर्यटन स्थळं आहेत. 300 फुटावरून कोसळणारा उकळू धबधबा, शितूर जवळील आगरकडाचा धबधबा, सोनवडे जवळील मरगोबाचा धबधबा असे अनेक धबधबे अत्यंत मनमोहक आहेत.
ऐन पावसाळ्यात चांदोलीचा परिसर हा संपूर्णपणे हिरवागार झालेला आहे आणि याचबरोबर चांदोली परिसरामध्ये अत्यंत सुंदर असे धबधबे तुम्हाला पाहायला मिळतील. ह्याच्यामध्ये उकुळचा धबधबा, आगरचा कडा, मुसळीचा कडा, मंडपचा कडा ही अत्यंत प्रेक्षणीय असे धबधबे आहेत आणि एका दिवसाच्या ट्रिपमध्ये ते पाहायला मिळू शकतात.
पण ऐन पावसाळ्यात पर्यटन बंद, तर दुसरीकडे धबधब्यापर्यंत जायचं म्हटलं तर मार्ग नाही. त्यामुळे येथे आलेला पर्यटक निराशेच्या वाटेनं परत जातो. चांदोलीचा पर्यटन विकास करताना या धबधब्यांचाही विचार होणं गरजेचं बनलंय.
येथील चांदोली राष्ट्रीय उद्यान असेल किंवा चांदोली धरण असेल, ही दोन्ही पर्यटन स्थळं पर्यटकांसाठी 4 महिन्यांसाठी बंद केली जातात. त्यामुळे या ठिकाणी पर्यटक ज्या उत्साहाने येतो त्या उत्साहानं इथलं सौंदर्य त्याला पाहता येत नाही. दुसरीकडं या ठिकाणी छोटे मोठे धबधबे पाहण्यासारखे आहेत, पण या धबधब्यांपर्यंत पोहोचण्यासाठी कुठल्याही प्रकारचा मार्ग नाही.
चांदोली अभयारण्यामध्ये सांगली जिल्ह्याकडून कोल्हापूर जिल्ह्याकडे येणारा असा रिंग रोड जर झाला तर अशा ऐतिहासिक वास्तू ज्या संग्रहित किंवा पर्यटकांना डोळे भरून पाहता येईल अशा ऐतिहासिक वास्तू लोकांना पाहता येतील आणि छोटे मोठे धबधबे हेही लोकांना पाहता येतील.
धबधब्यापर्यंत जाण्यासाठी रस्ते आणि योग्य त्या सुविधा उपलब्ध करून दिल्या तर नक्कीच चांदोलीचं नैसर्गिक सौंदर्य पावसाळ्यात सुद्धा पर्यटकांना अनुभवता येऊ शकतं. Ravindra Kamble, Zee Media, Sangli.